मनातल्या मनात माझ्या स्वयंवराचे स्वप्न मी खूप वेळा बघितले होते. किती सहस्र वेळा श्रीकृष्णाच्या गळ्यात माळ घातली असेल, गणतीसुद्धा करता येणार नाही. स्वप्नात जगणाऱ्या स्वभावाला, माझ्या या साध्यासुध्या जगाला नियती जणू हसली असावी. माझ्या शांत जीवनसागरात यापुढे भयंकर वादळ उठणार आहे याची पूर्वचिन्हे उमटविणारा तो दिवस असावा. प्रातःकाळचा रम्य प्रहर होता. पहाट उलटून गेली होती. भाद्रपद नुकताच सरला होता. अश्विनाचे आगमन झाले होते. पाऊस थांबला होता. थंडीची चाहूल लागली होती. नवरात्र संपले होते. कौंडिण्यपूर दीपावलीच्या तयारीला लागले होते. मी श्रीविष्णूच्या मंगलमूर्तीच्या पूजेत रंगून गेले होते. तो निळासावळा नारायण मला माझा श्रीकृष्णच वाटत होता. जाईच्या उमलत्या कळ्यांची भरगच्च माला मी त्याच्या कंठात घातली आहे. धुपाचा सुगंध आसमंतात दरवळत होता. समईतल्या उजळलेल्या ज्योतींनी, त्या मूर्तीच्या प्रसन्नतेने माझ्या देवघरात मंगलतेची प्रभा फाकत होती. मी भान हरपून त्या मूर्तीत स्वतःला हरवून बसले होते. तोच रुक्मीदादाचा आवाज कानावर पडला. भान हरपून कोणाची आराधना करतायत आमच्या लाडक्या भगिनी? सतत देवदेव खेळायला आता तुम्ही लहान नाही. आता तुमच्या स्वयंवराचे आयोजन करण्याची वेळ आली आहे. मी एकदम दचकले. श्रीकृष्णाच्या भक्तीत मी एवढी दंग झाले होते की तो प्रथम काय बोलतो आहे तेच मला कळत नव्हते. जेव्हा तो काय सांगतो आहे माझ्या लक्षात आले तेव्हा भयाने आणि लज्जेने मी मान खाली घातली. तो पुढे काय बोलतो ते कान प्राण आणून ऐकू लागले. तो पुढे म्हणाला, एक गोष्ट लक्षात ठेव रुक्मिणी. तुझ्या स्वयंवरासंदर्भात तात आणि मी जो निर्णय घेऊ तो तुझ्या हितासाठीच असेल. तो तुला ऐकावाच लागेल. तू केवळ या कौंडिण्यपुरातल्या प्रजेचीच नव्हे तर संपूर्ण विदर्भ देशाची आहेस. पाच बंधूंची धाकटी, एकुलती एक लाडकी बहीण आहेस. मातापित्यांची केवळ लाडकी कन्याच नव्हे तर जीव की प्राण आहेस. साऱ्यांनी तुला नाजूक फुलाप्रमाणे जपलं आहे. जगात एक आदर्श स्त्री ठरावी म्हणून योग्य संस्कार केले आहेत. तुला दुःखाची हलकीशी झुळूकसुद्धा स्पर्शू नये म्हणून प्रयत्न केले आहेत. सतत तुझ्या सुखाचाच विचार केला आहे. हे तुला मान्य आहे ना? मी मान वर करून त्याच्याकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात माझ्याविषयी नुसते प्रेमच दिसतेय की आणखी काही, मी अंदाज घेत होते. तो माझ्याशी कोणतातरी डाव खेळत नाही ना, असे भाव त्याच्या डोळ्यात असावेत असा मला भास झाला. मी त्याक्षणी स्वतःला सावरले. त्याच्या प्रश्नाला होकारार्थी मान हलवली. तो पुढे काय बोलणार आहे, कोणता निर्णय घेणार आहे हे मी उत्सुकतेने खाली मान घालून ऐकू लागले. तो म्हणाला, हे बघ रुक्मिणी, आम्ही तुझे स्वयंवर ठरलेल्या तिथीला आयोजित करणार आहोत. ही तिथी कुणी ठरवली ठाऊक आहे? साक्षात सम्राट जरासंध महाराजांनी. मगध राज्याचे हे सम्राट सध्या साऱ्या जगाचे आराध्य दैवत आहेत. करुष देशाचा राजा दंतवक्र, चेदी देशाचा राजा शिशुपाल हे दोघे त्या गवळ्याचे म्हणजे श्रीकृष्णाचे सख्खे आतेभाऊ असूनसुद्धा त्यांच्या पक्षाचे आहेत.
आपले तातही त्यांच्याच खास मर्जीतले आहेत आणि पर्यायाने मीसुद्धा. तुला ठाऊकच आहे, त्यांनी आपल्या राज्याच्या राजधानीत गिरिव्रजात माझा मोठा सत्कार केला आहे. त्यांनी आतापर्यंत मथुरेवर 16 वेळा आक्रमण केले आहे. ते कंसवधाचा म्हणजेच आपल्या बहिणीच्या वैधव्याचा सूड घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. सौवीर देशाचा राजा शैव्य, काशीराज वत्स, विदेहराज, मद्रराज, त्रिगर्त, दरद असे चारी दिशांचे राजे त्यांचे मांडलिक आहेत. स्वतः सम्राटांची अशी इच्छा किंवा आज्ञाच आहे म्हण की तुझा विवाह चेदिराज शिशुपालाशी व्हावा ही त्यांची इच्छा मी आणि ताताने आनंदाने मान्य केली आहे. स्वयंवरासाठी अनेक देशोदेशींच्या राजांना आम्ही आमंत्रित करणार आहोत. तुझ्या सौंदर्याची कीर्ती सध्या त्रिखंडात दुमदुमते आहे. आम्हालाही त्याचा सार्थ अभिमान आहे. तुझी सखी तुला प्रत्येक सम्राटाचे रूप, गुण, पराक्रम, वैभव वर्णन करून सांगेलच. तू त्या सर्वांना योग्य मान देऊन ते ऐकून घेण्याचे नाटक करायचे. पण वरमाला मात्र चेदिराज शिशुपालाच्या कंठातच घालायची. त्यांचे रूप, गुण, पराक्रमाचे वर्णन मी तुला काय सांगणार? त्यांची कीर्ती साऱ्या जगात गाजते आहे. तू तिथे सुखात वैभवात राहशील हे निश्चित आणि तुझे सुख तेच आमचे सुख, प्रजेचे सुख तेच आपल्या राजकुळाचे सुख, नाही का? सम्राट जरासंधाशी मैत्री दृढ झाली की आपल्या राज्याची वक्रदृष्टी करून बघण्याचे सुद्धा कुणाचे धैर्य होणार नाही. तेव्हा लक्षात आले ना? सर्व बाजूंनी विचार करून आम्ही हा निर्णय घेतला आहे. मला विचारावेसे वाटत होते, माझ्या प्राणप्रिय श्रीकृष्णाला निमंत्रण करणार आहात? पण त्याच्यासमोर काहीही बोलण्याचा मला धीर झाला नाही. मी मनोमन विचार केला, आपण आचार्य सुदेवांना विचारूया. दादा रागाने निघून गेला आणि माझे मन विचारचक्रात गुरफटून गेले. मी मनाशी विचार करू लागले, स्वयंवर या शब्दाचा अर्थ काय? स्वयं म्हणजे स्वतः आणि वरणे म्हणजे स्वतःचा पतीची निवड करणे, होय ना? हे स्वयंवर राजकन्या रुक्मिणीचे आहे ना? मग या राजकन्येला स्वतःचा वर निवडण्याचे स्वातंत्र्य नको का? तसे नसेल तर हे स्वयंवराचे नाटक कशाला? रुक्मीदादा असेल वयाने ज्येष्ठ, म्हणून काय त्याने माझ्या जीवनाशी संबंधित निर्णय घेताना माझ्या मनाचा कौल जाणून घ्यायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही? राजकन्यांना परंपरेने दिलेला हा अधिकार स्वतःकडे घ्यायचा का? कोणी दिला हा अधिकार त्याला? हा अधिकार फक्त माझा आहे. माझा. ती निवड करण्याचे स्वातंत्र्य फक्त माझे आहे. माझे. कुणाची निवड करायची ते आता माझ्याही हातात राहिलेले नव्हते. कारण मी ती निवड कधीच केली होती. मनातल्या मनात त्या नात्याचे धागे कसे जुळले ते मलाही सांगता येणार नाही. मला निश्चितपणे ठाऊक आहे की हे नाते केवळ या जन्माचे नसून जन्मजन्मांतरीचे होते. या नात्याचे बीज नक्की कधी माझ्या मनात रुजले ते सुद्धा मला आठवत नाही.
माझ्या अंतःकरणात जेव्हा मला प्रथम स्त्रीत्वाची जाण झाली, पती या शब्दाची जाग आली तेव्हाच त्या घनश्यामाची, श्रीकृष्णाची मूर्ती माझ्या हृदयात कोरली गेली. माझे हृदय मला सतत सांगत होते की या नात्याची निर्मिती अनंत काळापासून आहे. ते नातेही अनंत आहे. त्याला अंत नाही. हे नाते तोडण्याची शक्ती, सामर्थ्य या त्रैलोक्यात कुणाकडेही नाही. माझा विवाह होईल तो फक्त श्रीकृष्णाशीच.